कधी तुम्ही विचार केलाय का की जीवन नेमकं काय आहे? कधी ते आपल्याला हसू देते आणि कधी अश्रूंचा सागर बनून आपल्याला दुखात ढकलते. कधी सर्व काही आपल्या बाजूने असतं आणि कधी आपण पूर्णपणे एकटे उभे राहतो. हा प्रश्न प्रत्येकाच्या हृदयात निर्माण होतो आणि या प्रश्नाचं उत्तर स्वतः योगेश्वर श्रीकृष्ण देतात. श्रीकृष्ण म्हणतात, जीवन ही एका रेल्वे गाडीप्रमाणे आहे. जोपर्यंत ती धावत राहते तोपर्यंत लोक येत राहतात आणि जात राहतात. कधी ती वेगाने धावते, कधी मंदावते आणि मध्येच एखाद्या स्टेशनवर थांबते. काही नवीन प्रवासी चढतात, काही उतरून जातात. पण प्रवास कधीच थांबत नाही आणि शेवटचं स्टेशन आलं की सर्वांना उतरावंच लागतं. कोणीही कायम साथ देत नाही. हाच जीवनाचा सर्वात मोठा सत्य आहे. रात्रीचा वेळ होता. रेल्वे स्टेशनवर गडबड सुरू होती. एका वेगवान ट्रेनमध्ये एक प्रवासी बसला होता. नाव होतं अंशुमान. तो खिडकीबाहेर पाहत विचारांमध्ये हरवला होता. ट्रेनमध्ये लोक येत होते, जात होते. काही त्याच्या समोर बसत, काही गप्पा मारत, काही हसत खेळत वेळ घालवत. काही असेही भेटले ज्यांना पाहून त्याला वाटलं की हे संपूर्ण प्रवासात माझ्यासोबत राहतील. सुरुवातीला त्याच्या डब्यात एक वृद्ध दाम्पत्य होतं. त्यांनी त्याच्यासोबत आपलं अन्न वाटलं. अंशुमनला वाटलं, हे किती आपल्यासारखे आहेत. पण पुढच्या स्टेशनवरच ते उतरून गेले. नंतर एक तरुण आला, ज्याने खूप आत्मीयतेने बोलणं सुरू केलं. दोघांनी मिळून अनेक तास हास्य मजेत घालवले. अंशुमानच्या मनात विचार आला, आता प्रवास सोपा होईल. पण तोही पुढच्या थांब्यावर उतरून निघून गेला. हळूहळू लोक येत राहिले आणि जात राहिले. प्रत्येक वेळी अंशुमानला वाटे, हे नक्की माझ्यासोबत राहतील. पण प्रत्येक वेळी कोणी ना कोणी कारण सांगून उतरून जात असे. त्याच्या मनात उदासीनता भरू लागली. त्याने विचार केला, सगळे मला का सोडून जात आहेत? मी काय सोबतीच्या लायक नाही का? तो अशाच विचारात हरवला होता. तेवढ्यात समोर बसलेले एक साधू हसत म्हणाले, पुत्रा, दुःखी का होत आहेस? तू हे विसरलास का की ही रेल्वे गाडी तुझी नाही आणि त्यातले सर्व प्रवासी त्यांच्या त्यांच्या स्टेशनवर उतरायला आले आहेत. कोणीही शेवटपर्यंत तुझ्यासोबत राहण्यासाठी आलेलं नाही. जीवनही असंच असतं. अंशुमनने उदासपणे विचारलं, मग संसारात कोणीच आपलं नाही का? साधू म्हणाले, आपलं तेच असतं जे आपल्या मनात राहतं. ओंजळीतलं पाणी आपलं असतं, समुद्रातलं पाणी आपलं असतं. बाकी सगळे प्रवासी आहेत.
नात्यांमध्ये धोका म्हणून वाटतं, कारण आपण समजतो की कोणी आपल्यासाठी कायम राहील. पण सत्य हे आहे की प्रत्येकाचं स्वतःचं स्टेशन असतं. स्टेशन आलं की तो उतरून जातो, तू कितीही थांबवण्याचा प्रयत्न केला तरी. साधू पुढे म्हणाले, म्हणून पुत्रा, आपल्या प्रवासाला इतरांसाठी खराब करू नकोस. कोणी जायचं असेल तर त्याला जाऊ दे. कोणाच्या विश्वासघाताला जीवनाचा अंत समजू नकोस. जग असंच चालतं. जर तू प्रत्येक उतरून जाणाऱ्या प्रवाशासाठी रडत राहिलास तर शेवटी मंजिल मिळाल्याचा आनंद हरवून बसेल. अंशुमनच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले, पण यावेळी मनात एक शांतता आली. त्याने खिडकीतून बाहेर पाहिलं. ट्रेन पुन्हा चालू झाली होती आणि त्याने ठरवलं, आता हा प्रवास आनंदाने जगायचा, कोणी साथ देऊ दे किंवा न देऊ दे. जीवन खरंच एका रेल्वेगाडीप्रमाणे आहे. लोक तुमच्या जीवनात येतात, थोडा वेळ तुमच्यासोबत राहतात आणि मग त्यांच्या स्टेशनवर उतरून जातात. कोणीही कायमचा तुमचा नसतो, ना मित्र, ना नातेवाईक, ना इतर कोणी. म्हणून कोणाच्या जाण्यावर तुटू नका. नात्यांमधील धोका म्हणजे जीवनाचा शेवट नाही. इतरांसाठी आपल्या मनाची शांती गमावू नका. स्वतःसाठी जगायला शिका, कारण शेवटच्या स्टेशनवर तुम्हालाच एकटे उतरायचं आहे. जर तुमचा काळ चांगला नसला तर हे लक्षात ठेवा, वाईट वेळ कायमचा नसतो. सर्व काही वेळेनुसार बदलतं. फक्त धैर्याने चालत राहा. सत्य नेहमी त्यांच्यासाठी कडू असतं जे ते स्वीकारण्यास घाबरतात. प्रत्येक क्षण हा तुझ्यासाठी एक आशीर्वाद आहे. जर तुला आनंदी राहायचं असेल तर हा वर्तमान क्षणच तुझ्याकडे आहे. इतर कोणत्या वेळेची प्रतीक्षा करू नकोस. जे क्षण तुझ्याकडे आहेत त्यांना जगून घे, कारण ते पुन्हा कधीच परत येणार नाहीत. जीवनाचं खरं सत्य हे आहे की माणसं प्रेमासाठी निर्माण झाली आहेत आणि वस्तू उपयोगासाठी. पण समस्या तेव्हा निर्माण होते जेव्हा आपण वस्तूंवर प्रेम करू लागतो आणि माणसांचा उपयोग करू लागतो. परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. जे काल कोणाचं होतं ते आज तुझं आहे आणि जे आज तुझं आहे ते उद्या कोणाचं तरी होणार आहे. अडचणी तुला तोडण्यासाठी येत नाहीत, त्या तुझ्यात दडलेल्या शक्तींना बाहेर आणण्यासाठी माध्यम बनतात. पावसात सगळे पक्षी आसरा शोधतात, पण गरुड ढगांच्या वर उडतो आणि पावसापासून स्वतःला वाचवतो. तूही तुझी दृष्टी उंच ठेव, तुझ्या मर्यादा ओलांड. जर तू त्या गोष्टींवर आणि परिस्थितींवर चिंता करत राहिलास ज्या तुझ्या नियंत्रणात नाहीत, तर तू फक्त तुझा वेळ आणि ऊर्जा वाया घालवशील.
लोखंडाला बाहेरून कोणी नष्ट करू शकत नाही, पण त्यावर लागलेली गंज त्याला हळूहळू संपवते. त्याचप्रमाणे कोणी तुला हरवू शकत नाही, पण तुझे चुकीचे विचार तुला हळूहळू पराभवाकडे नेतील. जीवनात उंची गाठ, पण आपल्या अंतरंगात खोल उतरून मोतीही बाहेर काढ. कधी कोणाचा केलेलं उपकार विसरू नकोस आणि स्वतःचे उपकार लक्षात ठेवू नकोस. महानतेची हीच खरी ओळख आहे. डोळे लहान असले तरी त्यांच्यात संपूर्ण आकाश पाहण्याची क्षमता असते. ज्याला जायचं आहे त्याला जाऊ दे. जो आज तुझ्यासोबत आहे तो उद्या निघून जाईल. सौंदर्य हे दिसण्यात नाही, तर विचारांमध्ये आणि तू इतरांना कसं वाटू देतोस यात आहे. जीवनाचं खरं सौंदर्य तुझ्या विचारात आणि कर्मात आहे. मित्रांनो, जर माझ्या बोलण्याचा तुम्हाला परिणाम होत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करून आमचं प्रोत्साहन वाढवा. श्रीकृष्ण म्हणतात, आपल्या कर्मांवर आणि ईश्वरावर विश्वास ठेवा, कारण हे दोघे कधी विश्वासघात करत नाहीत. नात्यांचा आदर करा, कारण चांगले लोक वारंवार भेटत नाहीत. आपल्या जीवनातील स्वप्न पूर्ण करण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत मेहनत करा आणि कधी हार मानू नका. जेव्हा जीवन तुम्हाला आव्हान देतं तेव्हा तुमची शक्ती ओळखा आणि पुढे चला. प्रत्येकाच्या समोर आपलं तुटणं दाखवू नका. लोक तुटलेल्या घराच्या विटाही उचलून नेतात. व्यक्तिमत्वात थोडी कठोरता आवश्यक असते, कारण खूप साधेपणाला लोक कमजोरी समजतात. विश्वास ठेवा, ईश्वर कदाचित उशिरा ऐकेल, पण ऐकतो नक्की. गीतेमध्ये मी म्हटलं आहे, जे माझ्यावर अटूट श्रद्धा ठेवतात आणि मला स्मरण करतात त्यांचं कल्याण करण्याची जबाबदारी मी स्वतः घेतो. श्रद्धा नसल्यास कोणीही भगवानाला प्राप्त करू शकत नाही. असे लोक पुन्हा पुन्हा जन्म आणि मृत्यूच्या चक्रात अडकतात. कधी कधी मौन हेच सर्वात मोठं उत्तर असतं, विशेषतः त्यांच्यासाठी जे तुमचे शब्द समजून घेण्याचा प्रयत्नही करत नाहीत. वेळेनुसार स्वतःला बदला किंवा वेळ बदलण्याचं धैर्य ठेवा. मजबुरीला दोष देऊ नका. प्रत्येक परिस्थितीत चालायला शिका. थोडी चिंता चालते, पण इतकी नाही की ती तुमचं काम बिघडवेल. मी कोणाचं भाग्य तयार करत नाही. प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या कर्मांनी स्वतःचं भाग्य घडवतो. दुःखांचा अंत संसाराला दोष देऊन होत नाही, तर आपल्या मनाचा बदल करून होतो. स्वतःला कमजोर समजणं बंद करा. जर पडत असाल तर उठण्याचा प्रयत्न करा. पूर्ण निष्ठेने आपलं कर्तव्य करा आणि बाकी सर्व ईश्वरावर सोडा. प्रत्येक दिवस चांगला नसतो, पण प्रत्येक दिवसात काहीतरी चांगलं नक्कीच लपलेलं असतं. धैर्य ठेवा, कारण जीवनात सर्वश्रेष्ठ मिळवण्यासाठी अनेकदा सर्वात वाईट काळातून जावे लागते.
जेव्हा वेळ न्याय करतो, तेव्हा त्याला कोणत्याही साक्षीदारांची गरज नसते. खरा उपहार तोच असतो जो योग्य वेळेला, योग्य ठिकाणी, योग्य भावनेने दिला जातो आणि ज्यामध्ये बदल्यात काही मिळण्याची अपेक्षा नसते. विचारांचा अंधार हा रात्रीच्या अंधारापेक्षाही अधिक भयानक असतो. काही लोकांना कधीही माफ करू नये, मग नातं तुटो किंवा कोणी साथ सोडून जावो. आजच्या काळात लोक इतके खाली घसरले आहेत की ते फक्त स्वतःच्या फायद्याचा विचार करतात. नात्यांमध्ये प्रामाणिकपणा आणि भावनांचे महत्त्वच उरलेले नाही. म्हणून आपल्या हृदयाची ऐक, आपल्या मेहनतीवर विश्वास ठेव आणि आपल्या संघर्षाला आपली ताकद बनव. जर तुझ्या कष्टांचे श्रेय कोणाला तरी मिळाले तर व्यर्थ चिंता करू नकोस. कर्म करण्याचा अधिकार तुझा आहे, पण त्या कर्माचे फळ काय असेल हे भगवान ठरवतात. खरा समाधान तुझ्या निस्वार्थ कर्मात आहे. परमात्मा तोच आहे जो तुझं न बोललेलंही ऐकतो. श्रद्धा तीच जी तुला त्याच्या उपस्थितीची अनुभूती करून देते. जर तुला संसाराच्या दुःखातून मुक्ती हवी असेल तर माझी भक्ती कर. जो माझी भक्ती करत नाही त्याला ना या जीवनात शांतता मिळते ना पुढच्या जन्मात. अत्याधिक अपेक्षा सोडून दे, कारण ह्याच मनातील अस्थिरतेचे कारण आहेत. मनाची शांती स्वतःच परत येते जेव्हा तू तुझ्या इच्छांवर नियंत्रण ठेवतोस. काही लोक प्रत्येक परिस्थितीत हसत राहतात, कारण त्यांना माहीत असतं की त्यांचा वेदना समजून घेणारा कोणी नाही. जो इतरांचा हक्क आणि आनंद हिरावून घेतो तो स्वतः कधीही खरा आनंद मिळवू शकत नाही. गती म्हणजेच जीवन आहे. जसा रथाचा चाक फिरत राहतो तसंच जीवनही सतत चालत राहायला हवं. संघर्ष आणि कठीण काळात थांबायचं नाही, कारण हीच गती तुला तुझ्या मंजिलपर्यंत पोहोचवेल. जेव्हा परीक्षा चालू असते तेव्हा शिक्षक शांत राहतात. त्याचप्रमाणे जेव्हा जीवन तुझी परीक्षा घेत असतं तेव्हा त्याला एक संधी समज. दुःख फक्त वेदना देत नाही, ते लक्ष, समज आणि खोलीही देते. नशिबाला दोष देण्यापेक्षा आपल्या कर्मांवर लक्ष केंद्रित कर. जो शांत राहूनही ऐकतो त्याला उत्तर स्वतः भगवान देतात. ज्याने आपल्या मनावर नियंत्रण मिळवलं त्याच्या यशाला कोणी थांबवू शकत नाही. नात्यांची कदर कर, विशेषतः त्या नात्यांची ज्यांनी कठीण काळात तुझा साथ दिला. जर तू शांत राहून सहन करशील तर लोक तुला महान म्हणतील, पण जेव्हा तू सत्य बोलेल तेव्हा तेच लोक तुला चुकीचं ठरवू लागतील. अभिमानापासून दूर राहा. जे काही तुझ्या जवळ आहे ते परमात्म्याची देणगी आहे. एक दिवस हे सर्व मातीमध्ये मिसळून जाणार आहे. कोणाला जबरदस्तीने आपल्या जीवनात रोखण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण ते स्वतःलाच वेदना देण्यासारखं आहे.
जसं दुधात लिंबाच्या काही थेंबांनी ते फाटतं, तसंच चुकीचा स्वभाव आणि हेतू असलेले लोक तुझ्या जीवनात अशांती आणू शकतात. दुधाला गोड ठेवण्यासाठी त्यात गूळ टाकला जातो. त्याचप्रमाणे जीवनात योग्य लोकांना स्थान दे, ज्यांचा स्वभाव आणि वर्तन सकारात्मक आहे. हे लक्षात ठेव, आपण पाणी नाहीत की प्रत्येक गोष्ट विचार न करता स्वीकारू. कोणाला आपल्या जीवनात सामावून घेण्यापूर्वी त्याचा स्वभाव आणि हेतू समजून घेणं आवश्यक आहे. हाच विवेकपूर्ण विचार तुला योग्य दिशेने नेईल. कधी थांबून विचार केलास का, आपण वारंवार का तुटतो? का प्रत्येक वेळी आपल्या आप्तांकडून अपेक्षा आपल्याला दुखावतात? आपण पुन्हा पुन्हा का सहन करत राहतो? फक्त या भीतीमुळे की कोणी आपलं आपल्याला सोडून जाईल. हे लक्षात ठेव, जीवन तुला सहन करण्यासाठी नाही मिळालं, तर जगण्यासाठी मिळालं आहे. आणि जगणं तेव्हाच शक्य आहे जेव्हा तू स्वतःला सर्वप्रथम महत्त्व देणं शिका. श्रीकृष्ण म्हणतात, कधीही गरजेपेक्षा जास्त सहन करण्याची सवय लावू नका. जी गोष्ट तुमच्या मनाला वेदना देते तिला तुमच्या जीवनातून दूर करणंच उत्तम. घराच्या आत रडलात तरी चालेल, पण दरवाजा नेहमी हसतमुखाने उघडा, कारण जगाला तुमचे अश्रू नाही तर तुमची स्मित ओळख राहते. आजच्या काळात स्वतःला सांभाळायला शिका, कारण सर्वत्र लोकांची विचारसरणी खालावलेली आहे. जेव्हा शांत राहणारा माणूस ओरडू लागतो तेव्हा समजून घ्या की तो त्याच्या सहनशीलतेच्या मर्यादेपर्यंत पोहोचला आहे. वेळ आणि श्वास हे संपत्तीपेक्षा जास्त मौल्यवान आहेत. कोणाची मदत करण्यासाठी पैशाची नव्हे तर एका चांगल्या हृदयाची गरज असते. माणूस फक्त त्याच्यासाठी रडतो ज्याला तो आपल्या जीवनात विशेष स्थान देतो. आठवणीही त्याच्याच राहतात ज्यांनी आपल्या जीवनावर खोल प्रभाव टाकला असतो. मनुष्य आपल्या विश्वास आणि विचारांनी घडतो. जसा तो विचार करतो तसाच तो बनतो. ज्याने आपल्या मनावर विजय मिळवला त्याच्यासाठी मन सर्वात चांगला मित्र बनतं. पण ज्याने त्याला काबूत ठेवलं नाही त्याचे मनच त्याचा सर्वात मोठा शत्रू बनते. नकारात्मक विचार येणं स्वाभाविक आहे, पण त्यांना किती महत्त्व द्यायचं हे तुमच्या हातात असतं. जीवनात उत्तम दिवस मिळवण्यासाठी वाईट दिवसांशी लढणं आवश्यक आहे. समस्या येतील, पण भगवानाची कृपा त्या समस्यांपेक्षा मोठी असते. प्रेरणेचा सर्वात मोठा स्रोत तुमचे स्वतःचे विचार आहेत. मोठा विचार करा आणि स्वतःला दररोज अधिक चांगलं बनवण्याची प्रेरणा द्या.
ज्याने स्वतःच्या मनावर विजय मिळवला त्याने भगवानाला प्राप्त केलं. यशाचं खरं फल तेव्हा मिळतं जेव्हा तुमची मेहनत तुम्हाला त्या उंचीवर घेऊन जाते जिथे आपल्यांच्या डोळ्यात तुमच्यासाठी अभिमान आणि प्रेम दिसतं. पण अनेकदा यशाच्या धावपळीत आपण स्वतःला इतके व्यस्त करतो की आपलेच लोक मागे राहतात. हे नेहमी स्वतःला विचारा, तुम्हाला काय हवं आहे? अपयशी होऊन एकटे राहणं की यशस्वी होऊन आपल्या लोकांसोबत आनंद साजरा करणं? निर्णय तुमच्या हातात आहे. स्वप्नांसाठी जीव तोडून मेहनत करणं स्वाभाविक आहे, पण त्या धावपळीत तुमचे नातेसंबंध आणि खरे साथीदार हरवू नका. ज्यांचे मन स्वच्छ असते त्यांची नशीब अनेकदा खराब असते. वाईट माणूस कितीही गोड वाटला तरी एक दिवस तो विषासारखा समोर येतो. चांगला माणूस सुरुवातीला कडू वाटू शकतो, पण शेवटी तो औषधासारखा लाभदायक ठरतो. मान सन्मान प्रत्येकाला हवा असतो, पण तो परत देणं लोक विसरतात. गेलेला कालचा दिवस तुम्हाला जीवन समजण्यासाठी संधी देतो आणि येणारा उद्याचा दिवस तुमच्या स्वप्नांसाठी नवी आशा घेऊन येतो. जीवन रंगीत असावं अशी प्रत्येकाची इच्छा असते, पण प्रत्येक रंगामागे गिरगिटासारखे बदलणारे लोकही भेटतात. अंधारे रस्ते तुम्हाला हे शिकवतात की कोण तुमच्यासोबत नाही आणि हाच अनुभव तुम्हाला मजबूत आणि सावध बनवतो. आपल्या कर्मांवर विश्वास ठेवा आणि भगवानावर श्रद्धा ठेवा. श्रीकृष्ण म्हणतात, ज्याची स्वभाव सतत बदलत असतो तो कधीच कोणाचा होऊ शकत नाही, मग ते वेळ असो किंवा माणूस. म्हणून आपल्या कर्मावर विश्वास ठेवा. चुकीच्या मार्गावर जाऊ नका, कारण ना कोणाची बद्दुआ व्यर्थ जाते आणि ना कोणाची दुआ वाया जाते. जर लोक तुमची निंदा करत असतील तर काळजी करू नका. आपला मार्ग बदलू नका. यश लाजेनं नाही तर धैर्यानं मिळतं. जे लोक तुम्हाला थांबवतात, टीका करतात, त्यांना तुमचे शुभचिंतक समजा. बाग माळीशिवाय उजळते, त्याचप्रमाणे योग्य मार्गदर्शनाशिवाय जीवन भरकटू शकतं. वेळ आणि परिस्थिती कधीही बदलू शकतात, म्हणून कोणाचा अपमान करू नका आणि कोणाला कमी समजू नका. काही निर्णय कठोर असतात, पण हाच निर्णय तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकतो. चांगल्या लोकांची कदर करा, कारण ते तुमचं जीवन सुंदर बनवतात. तरुणपणी आपण संसाराला आपला वेळ देतो आणि वृद्धापकाळात परमात्म्याला. हे आपल्या प्राथमिकतांना दर्शवतं. जेव्हा आपल्या हातात ताकद असते तेव्हा आपण चुका करतो आणि जेव्हा ती ताकद संपते तेव्हा आपण चांगले होण्याची बोलणी करतो. जर तुम्ही इतरांच्या विचारांवर तुमचं जीवन चालवत असाल तर एक दिवस स्वतःलाच पिंजऱ्यात कैद झालेलं पाहाल. जर एखादा मार्ग तुम्हाला घाबरवत असेल तर समजा पुढे मोठं यश तुमची वाट पाहत आहे.
प्रेमाचा अर्थ फक्त रोमॅन्टिक नातेसंबंध नाही. प्रेम म्हणजे त्या खास व्यक्तीबद्दलची काळजी आणि खरी भावना, जी तुमच्यासाठी तितकीच काळजी बाळगते जितकी तुम्ही तिच्यासाठी बाळगता. पूर्वी लोक भावुक होते म्हणून नाती निभावत होते. आता लोक व्यवहारिक आणि प्रोफेशनल झाले आहेत. नात्यांमध्ये आता भावनांच्या जागी फायद्यांनी स्थान घेतले आहे. परंतु खरी नाती आजही वाणी, विचार आणि कर्मांवरून ओळखली जातात. जीवन एक अनोळखी पुस्तकासारखं आहे. प्रत्येक पान तुम्हाला काहीतरी नवीन शिकवतं. पण लक्षात ठेवा, आपल्या माणसांशी जोडून राहणं महत्वाचं आहे. जसेच हे बंधन तुटते, ते बंधन स्वतःच कचऱ्यात परिवर्तित होते. जीवनाच्या उद्दिष्टापर्यंत पोहोचण्यासाठी अर्ध्या रस्त्यावर थांबू नका. अधुरा रस्ता पुन्हा सुरू करणं अधिक कठीण असतं. जे सुखात सोबत देतात ते नातेवाईक असतात, पण जे दुःखात तुमच्यासोबत उभे राहतात ते फरिश्ते असतात. जे काही तुम्हाला मिळत आहे ते तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. तुम्हाला ते माहीत नसतं, पण देणारा उत्तम प्रकारे जाणतो. आपल्या वाईट काळात स्वतःवर विश्वास ठेवा. लक्षात ठेवा, जी लढाई तुम्ही स्वतःशी लढता तीच तुम्हाला सर्वाधिक मजबूत बनवते. श्रीकृष्ण म्हणतात, आपण अशा समाजात राहतो जिथे सौंदर्याचा माप रंगाने, शिक्षणाचा माप नंबरांनी आणि माणसाचा माप पैशांनी घेतला जातो. पण सत्य हे आहे की प्रत्येक झाड फळ देत नाही. काही झाडं फक्त त्यांच्या सावलीनेच सुख देतात. जीवनाची खरी गोष्ट म्हणजे आपण रिकाम्या हाताने आलो आणि रिकाम्या हातानेच जाणार आहोत. जे आज तुमचं आहे ते काल कोणाचं तरी होतं आणि उद्या कोणाचं तरी होईल. हेच या संसाराचं नियम आहे. यश त्यांनाच मिळतं जे एकटे चालण्याचा धाडस ठेवतात. व्यक्तिमत्व कपड्यांमधून दिसलं तर लोक कौतुक करतात, पण व्यक्तिमत्व विचारांमधून दिसलं तर लोक प्रेरित होतात. आपल्या जीवनाला कधीही व्यर्थ समजू नका. बंद पडलेलं घड्याळही दिवसात दोनदा बरोबर वेळ दाखवतं. हे शिकण्यासाठी संपूर्ण आयुष्य जातं की कधी काय बोलायचं. त्या लोकांना आपलं मानण्यात काहीच फायदा नाही ज्यांच्या मनात तुमच्याबद्दल आपलेपणा नाही. आजकाल नाती सूर्यमुखी फुलांसारखी झाली आहेत. जिथे अधिक फायदा दिसतो तिकडे वळतात. बाणाच्या वेदनेपेक्षा अधिक वेदना तेव्हा होते जेव्हा कोणी जवळचा व्यक्ती टोचणारे शब्द बोलतो. मैत्री त्यांच्याशी करा जे थोडे वेडे असतात, कारण गरजेच्या वेळी शहाणे लोक अनेकदा साथ देत नाहीत. नेकी करणारा अमर होतो. संपत्ती सोबत जात नाही, पण चांगले कर्म आणि तुमचं प्रेम सर्वांच्या मनात अमिट राहतं. आपले लोक दूर जातात, स्वप्ने तुटतात आणि हृदय दुखते. पण लक्षात ठेवा, हे दुःख आणि त्रास कायमचे नसतात.
मी गीतेत म्हटले आहे, प्रत्येक रात्रीनंतर नवा सूर्योदय होतो आणि प्रत्येक दुःखानंतर सुख नक्की येतं.